T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. जिजाऊ ब्रिगेड त्रिदल महिला शक्ती आघाडी आनंदी जीवन फाउंडेशन आयोजित तालुकास्तरीय महामाता जयंती महोत्सव दोन हजार चोवीस दौंड तालुक्यातील यवत गावामध्ये रोजगार मेळावा, मोफत आरोग्य तपासणी, महिला बचत गटांना विविध प्रकारची वस्तू बनवण्याचे प्रशिक्षण आणि व्यवसाय मार्गदर्शन शिबिर असे सामाजिक उपक्रम राबवत अनेक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला. महिला बचत गटांना डिटर्जंट पावडर आणि साबण, अगरबत्ती, खडू, विविध प्रकारच्या चटण्या, लोणचे, मसाले बनवण्याचे प्रशिक्षण देण्यात आले आणि या सर्व बनवलेल्या वस्तूंचे मार्केटिंग आणि विक्री कशी करायची याचे व्यवसाय मार्गदर्शन प्रशिक्षक माननीय सौ मीनाताई ताम्हाणे यांनी दिले आहे. विद्या विकास मंदिर यवत आणि शाळेतील अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थिनींना जिजाऊ, सावित्री, अहिल्या, रमाई, फातिमा, मुक्ताई यांच्या वेशभूषेत शाळेतील शिक्षिका माननीय सौ रेखाताई शीतलकर यांनी आणले होते. त्यामुळे हा सर्व कार्यक्रम आणखीनच न भूतो न भविष्यती अशाप्रमाणे झाला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून या भव्य महामाता जन्मोत्सव कार्यक्रमानिमित्त आयोजित सामाजिक उपक्रमाला माननीय सौ शुभांगीताई धायगुडे, आई सेवाभावी संस्था अध्यक्ष माननीय सौ मनीषाताई टेमगिरे, सरपंच भरतगाव ग्रामपंचायत माननीय सौ भारतीताई लगड, त्रिदल महिला शक्ती आघाडी अध्यक्ष माननीय सौ योगिनीताई दिवेकर, महिला आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस दौंड तालुका अध्यक्ष माननीय सौ छायाताई पवार, झोपडपट्टी सुरक्षा दल महिला आघाडी तालुका अध्यक्ष दौंड माननीय सौ पूजाताई हाके, भरतगाव ग्रामपंचायत सदस्य माननीय सौ गौरीताई काळे, सी आर पी महिला बचत गट माननीय सौ स्नेहलताई बोरावके, सी आर पी महिला बचत गट माननीय सौ सुरयाताई शेख, परिवर्तन ग्राम संघ यवत लिपिक माननीय सौ पायलताई पवार, परिवर्तन ग्राम संघ यवत अध्यक्ष माननीय सौ मनीषाताई गायकवाड, अंगणवाडी सेविका. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री तात्यासाहेब ताम्हाणे, राष्ट्रवादी काँग्रेस पुणे जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री विठ्ठलराव दोरके, अखिल भारतीय काँग्रेस आणि कमिटी दौंड तालुका अध्यक्ष माननीय श्री उत्तमराव टेमगिरे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका उपाध्यक्ष दौंड माननीय श्री पोपटराव बोराटे, नांदूर ग्रामपंचायत सरपंच माननीय श्री मंगेशराव रायकर, अखिल भारतीय समता परिषद दौंड तालुका कार्याध्यक्ष प्रमुख अध्यक्षीय पाहुणे म्हणून उपस्थित होते. यवत आणि पंचक्रोशीतील अंगणवाडी सेविका आणि इतर सर्व महिलांना तसेच महिला बचत गटांना प्रशिक्षक मीनाताई ताम्हाणे यांनी व्यवसाय मार्गदर्शन आणि विविध प्रकारच्या वस्तू, डिटर्जंट पावडर, साबण, खडू, अगरबत्ती, अठ्ठावीस प्रकारचे लोणचे, मसाले, चटण्या बनवण्याचे प्रशिक्षण दिले. तसेच आनंदी जीवन फाउंडेशन यांच्या वतीने यवत आणि पंचक्रोशीतील सर्व युवा युवतींना, ज्येष्ठ नागरिकांना मोफत आरोग्य तपासणी शिबिरानिमित्त डोळे, नाक, कान, घसा, त्वचा या आजारावर उपचार करून मोफत औषधे देण्यात आली. मोफत पूर्ण बॉडी चेकअप, रक्तगट, रक्तातील हिमोग्लोबिन, रक्तदाब, बीपी, शुगर, वजन, त्वचेतील आर्द्रता असे आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी मदत हॉस्पिटलचे सर्व नर्सेस आणि आनंदी जीवन फाउंडेशनचे सचिव श्री आसिफ शेख आलेल्या सर्व रुग्णांना चांगल्या पद्धतीने सहकार्य करत होते. या सर्व सामाजिक उपक्रमाचा यवत आणि पंचक्रोशीतील अनेक बेरोजगार युवा युवतींनी, महिला बचत गटांनी आणि ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी आयोजक माननीय सौ सारिकाताई भुजबळ, जिजाऊ ब्रिगेड तालुका अध्यक्ष दौंड, माननीय सौ भारतीताई लगड, त्रिदल महिला शक्ती आघाडी अध्यक्ष माननीय श्री मोशीन पठाण, आनंदी जीवन फाउंडेशन अध्यक्ष. इथून पुढे आम्ही महापुरुषांच्या जयंती दिनी आम्ही संपूर्ण दौंड तालुकाभर असे विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवून महापुरुषांनी महामातांच्या सामाजिक कार्याला उजाळा देऊन त्यांच्याच विचारांचा आणि समाज घडवण्यासाठी असे सामाजिक उपक्रम संपूर्ण दौंड तालुकाभर राबवणार आहोत, असे या भव्य कार्यक्रमात उपस्थितांना सांगण्यात आले. प्रतिनिधी सिद्धार्थ भालेराव, दौंड, पुणे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.